वतीने आपलं सहर्ष स्वागत आहे.
एकेरी पटकावण्याचा सुंदर प्रयत्न वैभव मानेचा.
सतेज पाटील साहेब यांनी आपल्या मनामध्ये घेतली आणि म्हणूनच कोल्हापूरच्या जनतेला एक सुंदर अशा प्रकारची पर्वणी प्रत्येक वर्षी कुस्तीचं भव्य आणि जंगी मैदान भरवून त्याने प्राप्त करून दिलेले आहे. ते तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय सतेज पाटील साहेब, कोल्हापूरचा 3 पैशांचा प्रश्न ज्याने दिल्लीपर्यंत घेऊन जाऊन एक क्षमतेनं
49. अमोल पाटील कळंबा.
आदरणीय कुस्ती या ठिकाणी संपन्न करायची आहे. अण्णांच्या शुभ हस्ते या ठिकाणी कुस्ती या ठिकाणी संपन्न होईल.
70 73 63 73 52 10 561 आणि 99 55.
34.
कोल्हापूरचे माजी खासदार आदरणीय उदयसिंगराव गायकवाड साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
वैभव माने तुरंबे
कोल्हापूरचे माजी खासदार आणि कुस्तीवर प्रेम करणारे एक पैलवान, कोल्हापूर लोकसभेचे माजी आमदार आणि कुस्तीवर प्रेम करणारे एक पैलवान आदरणीय उदयसिंगराव गायकवाड साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले.
सत्ता मुलाने
आम्ही स्वागत कमिटीच्या वतीनं हार्दिक अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी करीत आहोत.
कोल्हापूर जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष आहेत गायकवाड साहेब. या मान्यवर पाहुण्यांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. गायकवाड साहेब मजवांना यांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ.
नाही नाही
मोरे सरांची सर कुस्ती.
पांडुरंग माडवे, सुरेश ठाकूर, महेश शिंगाडे, नितीन माने आपण ताबडतोब यायचं आहे. सर.
बोर्डे सर, पाटील सरांना सांगा.